नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिकांमध्ये मोठी स्पर्धा पाहायला मिळते. त्यामुळे सध्या प्रत्येक चॅनलवरती एक दोन मालिकांचे महासंग्राम किंवा महासंग्राम सुरू झालेत. अशातच 11 ऑगस्टपासून स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग लक्ष्मीच्या पावलाने आणि थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकांचे महासंगम सुरू झालेत. या महासंगमासाठी मालिकेतील कलाकार प्रचंड मेहनत घेताना दिसतात. त्यामुळे प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी कलाकारांना रात्रंदिवस काम करावं लागतं. याबाबत स्वतः जुई गडकरीने पोस्ट शेअर करत माहिती दिली. जुईने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे. तर जुईने शेअर केलेल्या या व्हिडिओमध्ये तिला प्रचंड झोप येताना दिसते. जुईने या पोस्टमध्ये लिहिले, असं वाटतंय की वर्षानुवर्ष झोपली नाहीये, झोपेची कमतरता जाणवत आहे. दरम्यान स्टार प्रवाहावरील तीन मालिकांचा महासंगम सुरू आहे. त्यामुळे यासाठी कलाकार खूपच मेहनत घेत आहेत. पूर्वी मालिकांचे अशा प्रकारे महासंगम होत नव्हते, तेव्हा कलाकारांवरती कामाचा एवढा लोड किंवा प्रेशरही नव्हता. यासोबतच मालिका आठवड्याच्या सातही दिवस दाखवल्या जातात, त्यामुळे कलाकारांना एक्स्ट्राचं काम करावं लागतं. दरम्यान स्टार प्रवाह या तीन मालिकांच्या होत असलेल्या महासंगमाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.